नाही म्हणजे कोण म्हणतंय की युतीच्या चर्चा फक्त बातम्यांमध्ये? कोण म्हणतंय दोन्हीही भाऊ एकत्र येत नाहीये? आणि असं नेमकी कोण म्हणतंय की दोन्हीही ठाकरे एकत्र येण्यानं एकनाथ शिंदेंवरती किंवा निवडणुकीवरती काही परिणाम होणार नाही? अहो, चांगल्या चांगल्यांना फरक पडणार आहे अशी ही युती घडू शकते. मुद्दा आहे हिंदी सक्ती विरोधात. हिंदीचा मुद्दा अगोदर राज ठाकरेंनी उचलला, त्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंनीही उचलला, नंतर शरद पवारांनी सुद्धा त्याच हामध्ये हा मिळवत सूर जुळवून आणला. अर्थ सांगतोय, पवार आणि दोन्ही ठाकरे तिघांनाही एकत्र येण्यासाठी हिंदी सक्ती हा मुद्दा शेवट करू शकतो. अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या की दोन्ही ठाकरेंची युती होते की नाही. संदीप देशपांडे ठाकरेंच्या विरोधात बोलत चालले होते, तर तिकडे संजय राऊत संदीप देशपांडेंना डिवचत चालले होते. बाहेर राहून अनेक जण फक्त आणि फक्त हा ड्रामा पाहत होते आणि युतीच्या चर्चा या फक्त आणि फक्त मीडियामध्ये आहेत असं सांगून या विषयात दम नाही असंही सांगत होते. परंतु राज ठाकरेंनी काल एक पत्रकार परिषद घेतली. थांबा, अगोदरची टाइमलाईन समजून घ्या. त्याआधी उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली. उद्धव ठाकरेंनी जागा सांगितली, वेळ सांगितली, तारीख सांगितली आणि हिंदी सक्तीच्या विरोधात सात जुलैला आझाद मैदानावर एकवटा आणि सोबतच सगळ्याच पक्षांना, सगळ्याच लोकांना त्यांनी आमंत्रण दिलं. खाली दीड दोन तासाचा फरक पडला असेल. लगेचच राज ठाकरेंची पत्रकार परिषद आहे अशी माहिती मिळाली. पत्रकार परिषद राज ठाकरेंची सुरू झाली आणि राज ठाकरेंनी सुद्धा सांगितलं की हिंदीच्या विरोधामध्ये, हिंदी सक्तीच्या मुद्द्याच्या विरोधात सहा जुलैला गिरगाव ते आझाद मैदान अशी आपली रॅली निघणार आणि मी उभ्या महाराष्ट्राला जे जे मराठी भाषिक प्रेमी आहेत सगळ्यांनाच मी या मोर्चासाठी आमंत्रित करतो. इथपर्यंत कुठलीच बातमी मिळाली नव्हती. बातमी मिळाली तेव्हा जेव्हा ते म्हणाले की मी सर्व पक्षीयांच्या लोकांना सुद्धा यामध्ये आमंत्रित करतो आणि सर्व पक्षीय सर्व पक्षीय नेते ज्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनाही आली आणि पक्षही आला असं सांगून आपण स्वतः उद्धव ठाकरेंसोबत बोलणार अशी माहिती राज ठाकरेंनी दिली. आणि या सगळ्या बातम्या काल समोर आल्यानंतर प्रश्न तयार झाला की जर दोन्ही भावांचा मुद्दा एकच आहे आणि तो मुद्दा जर हिंदी सक्तीचा विरोध हाच आहे तर मग दोन्ही भाऊ एकत्र मोर्चा का घेत नाहीयेत, एकत्र सभा का घेत नाहीये, एकत्र मैदान का भरवत नाहीयेत?
या चर्चा कधीपर्यंत झाल्या? कालपर्यंत. आणि त्यामुळे दोन्ही भावांचे मुद्दे एक असताना दोन्ही भाऊ जर वेगवेगळ्या सभा आणि दोन वेगवेगळे आंदोलनं करतायत तर मग या दोन्ही भावांचे सूर मिसळत नाहीयेत असं म्हणायला जागा लगेचच तयार झाली होती. पण आज सकाळपासून पुन्हा टाइमलाईन चेंज झाली. संजय राऊतांची पत्रकार परिषद झाली. संजय राऊतांनी म्हटले की हिंदी सक्ती विरोधामध्ये एक आणि एकत्रच मोर्चा होईल. म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र येतात हे फायनल झालंय. दोन्ही ठाकरे एकत्र या मुद्द्यावरती येतील. म्हणजे बघा, वेळ आहे, मुहूर्त आहे, विषय आहे आणि आम्ही फक्त मराठी भाषा वाचवण्यासाठी एकत्रित आलोय हे सांगण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे तिघांनाही स्पेस मिळाली आहे. आणि त्यामुळे दोन्ही भावंडांना एकत्र येण्यासाठी हिंदी सक्ती विरोध मुद्दा आणि मराठी प्रेम हे दोन मुद्दे दोन्ही भावांना एका स्टेजवर घेऊन येतील असं चित्र आपण नाही म्हणत. त्या मुद्द्याला दुजोरा स्वतः संजय राऊतांनीच दिलाय की हिंदी सक्ती विरोधामध्ये जो मोर्चा निघणार त्यामध्ये एक आणि एकत्रच मोर्चा होईल. जर दोन्ही भावांचे मुद्दे एक आहे तर मग दोन विरुद्ध टोकाची भूमिका कशाला? म्हणजे ज्या अर्थी सगळं इतक्या दिवस खेळवत राहिलेलं होतं ते खेळवत आपल्याला दाखवण्यासाठी होतं. ज्या दिवशी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंनी साथ दिली आणि त्या साथाला प्रतिसाद दिला होता त्याच दिवसापासून यांची युती बोलणी सुरू झाली होती. आठवतंय? दोघांनीही युतीच्या बोलण्याचा खडा टाकून दोघंही परदेशात निघून गेले होते. त्यानंतर चर्चाही अशा घडल्या की यांच्या युतीची चर्चा कदाचित होऊ शकतं परदेशातच झाली असेल, बरोबर? त्यानंतर दोन्हीही पक्षाच्या नेतृत्वांचे दोन चिरंजीव, एक अमित ठाकरे आणि दुसरे आदित्य ठाकरे, दोघांनीही या युतीला हिरवा कंदील दाखवला होता. दोघाही म्हटले की दोन्ही भावांकडे एकमेकांचे फोन नंबर आहेत, दोघांनी बोलणी करून घ्यावी. तेव्हाही आपल्याला हिंट दिली गेली होती की कदाचित होऊ शकतं या युतीची चर्चा फोनवरूनही झाली असेल. त्यासाठी त्यांना कुठल्याही पंचतारांकित हॉटेलमध्ये भेटायची गरज पडली नाही किंवा डिनर डिप्लोमसी करण्याची गरज पडली नाही. बरं, ते सोडून द्या. या चर्चा झाल्यानंतर हे पुन्हा काही ऑथोराईज असं काही दिसत नव्हतं. ठाकरेंचा वर्धापन दिन मेळावा, ठाकरेंनी सरळ सरळ जाहीरपणे छाती ठोकपणे एकच गोष्ट सांगितली की जी शिवसैनिकांच्या, जी पदाधिकाऱ्यांच्या मनात आहे तेच घडणार, मग भलेही कुणी कुणाला कितीही हॉटेलमध्ये घेऊन बसू द्या. विश्वास सांगत होता की हे सगळं राज ठाकरेंसोबत बोलणं झाल्याशिवाय होणार नाहीच. आणि बरोबर त्यानंतर हिंदी सक्तीचा मुद्दा जो आहे तो राज ठाकरेंनी उचलून धरला, त्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंनी उचलून धरला, त्या पाठोपाठ आता सहा जुलै आणि सात जुलै तारीख ठरली, मैदान ठरलंय, वेळ ठरली, मुद्दा ठरलाय, विषय ठरलाय आणि संजय राऊतांनी सांगितलंय की दोन्हीही आंदोलनं एक आणि एकत्रच होतील.
म्हणजे फक्त आणि फक्त आता घोषणा बाकी आहे. आज तारीख आहे सत्तावीस जून आणि यांनी जी मोर्चासाठी तारीख दिली ती सहा आणि सात, म्हणजे जवळपास फक्त सात ते आठ दिवसांचा फरक बाकी आहे. याच सात दिवसांचं काउंटडाऊन सुरू झालंय आणि याच सात दिवसांमध्ये या दोन्ही ठाकरेंच्या युतीची घोषणा होईल. आतापर्यंत यांनी जेवढे जेवढे सस्पेन्स क्रिएट केले, जेवढे जेवढे डॉट सोडले, जेवढे जेवढे मुद्दे सोडले आणि ज्याच्यावरून आपल्याला अंदाज, अर्थ, चर्चा करायला जागा दिली आणि लोकांनी या विषयात इंटरेस्ट घेतला, त्याला कारण फक्त एवढंच आहे की तमाम महाराष्ट्र मराठी प्रेमी आणि शिवसैनिकांना असं वाटतंय की दोन्ही भावांनी एकत्र व्हावं. आता यांनी सगळ्यांनी माहिती देऊन तसे डॉट जोडून जर पुन्हा हे युती करत नाहीयेत तर लोक आणि लोकांचा इंटरेस्ट या मुद्द्यातून संपून जाईल. जोपर्यंत मराठी लोकांना वाटतंय, त्यांच्या मनात इच्छा आहे, अपेक्षा आहे, तोपर्यंतच या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे असं तमाम महाराष्ट्रवासियांना वाटतंय. नाहीतर पुढे जाऊन ना स्कोप दोन्ही ठाकरेंना असेल आणि ना त्यांच्या पक्षाला असेल. या सात ते आठ दिवसांचं काउंटडाऊन मध्ये आणखी काय काय घडतंय ते आपण पाहत राहूयात. पुढच्या मुद्द्यात समजून घेऊयात की आता एका दगडात दोन पक्षी ठाकरेंनी उडवून नेमकं शिंदेंना कसं कोंडीत पकडलंय. भेटूयात पुढच्या मुद्द्यासोबत. बाकी तुम्हाला काय वाटतंय? आता हिंदी सक्तीच्या मुद्द्याच्या विरोधात जे यांनी आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलनातच यांची युती झाली पाहिजे का? कमेंट करा. आणि हिंदी सक्तीच्या बाबत तुमचं काय म्हणणं आहे? हिंदी मोबाईलवरून, फोनवरून आपण जे आहे ते आत्ताच्या घडीला शिकतोच आहेत. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी एवढ्या लहान मुलांना हिंदी भाषा खरंच शिकवली पाहिजे का? की स्पर्धेच्या युगात जगण्यासाठी हिंदी गरजेची? कमेंट करा. जय महाराष्ट्र.